Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र गव्हर्मेंट जॉब घेऊन आले आहे तुमच्यासाठी फोर सिक्स्टी एट वेकन्सीज आणि सिक्स्टीन ऑगस्ट म्हणजे सोळा ऑगस्ट ही लास्ट डेट ॲप्लिकेशनसाठी असणार आहे. फ्रेशर्स अप्लाय करू शकतात आणि सॅलरी ही बहात्तर हजारपेक्षाही जास्त असणार आहे. तर कोणती आहे ही वेकन्सी? चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता वेकन्सी जी आली आहे ती महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन इथनं आलेली आहे आणि डेट तुम्ही पाहू शकता मागच्या वर्षीची आहे, पण ही डेट आहे ही रिन्यू करण्यात आलेली आहे. मी ते परिपत्रकसुद्धा तुम्हाला दाखवते, ऑफिशियल नोटिफिकेशन जे डेट वाढवून दिली आहे त्याचं. तर पोस्ट कोणकोणते आहे आपण त्या पाहू. Name of the post junior assistant accounts तुम्ही पाहू शकता, कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. त्यानंतर जनरल विमेन हॉरिझॉन्टल रिझर्वेशन दिलेलं आहे. Meritorious sportsman, ex serviceman, project affected person, earthquake affected person, apprentice, person with disability. तर पाहू शकता तुम्ही खूप साऱ्या पोस्ट असणार आहे. त्यानंतर पे लेवल जे असणार आहे ते थ्री असणार आहे. एज लिमिट जे असणार आहे ते तीस वयोवर्षापर्यंत असणार आहे. कॅटेगरीनुसार एजमध्ये रिलॅक्सेशन हे मिळणार आहे. अपर एज लिमिटसुद्धा कॅल्क्युलेट हे स्पोर्ट्समनसाठी, पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी, ऑर्फनसाठी हे रिलॅक्स केलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. त्यानंतर एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स नेसेसरीज आहे असं नाही, पण क्वालिफिकेशन इथे बी कॉम किंवा बी एम एस किंवा बी बी ए किंवा M S C I T or its equivalent हवं असणं आवश्यक आहे. तर बी कॉम असाल तर M S C I T compulsory, B M S असाल तर M S C I T compulsory आणि बी बी ए असाल तरी M S C I T हे कंपल्सरी असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता रेन्युमरेशन तुम्ही इथे पाहू शकता. पहिल्या वर्षी एकोणावीस हजार मिळणार आहे, दुसऱ्या वर्षी वीस हजार, तिसऱ्या वर्षी एकवीस हजार. त्यानंतर हे जे post graduate in commerce finance असणार आहे त्यांना एक हजार रुपये जास्त देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात रेझर्वेशनबद्दल इथे दिलेलं आहे. तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही हे वाचू शकतात. विमेन हॉरिझॉन्टल रिझर्वेशनसुद्धा इथे दिलेलं आहे, तुम्ही ते व्यवस्थित वाचा. त्यानंतर पी डब्ल्यू डीची कॅटेगरी पण इथे मेन्शन आहे की कोणाला पी डब्ल्यू डी कसं कॅटेगराईज केलेलं आहे.
फिजिकल एलिजिबिलिटी काय असणार आहे त्याबद्दल दिलेलं आहे इथे. त्यानंतर आपण पाहूया सिलेक्शन मेथडॉलॉजी. सिलेक्शन कसं होणार आहे? तर ऑनलाईन टेस्ट होणार आहे. टेस्ट स्ट्रक्चर काय असणार आहे? तर test on professional knowledge, professional knowledge, त्यानंतर test on general knowledge, reasoning, quantitative aptitude आणि मराठी लँग्वेज असे हे सब्जेक्ट्स असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. तर सगळ्यात जास्त क्वेश्चन हे प्रोफेशनल नॉलेजमध्ये असणार आहे. मार्कही सगळ्यात जास्त त्यालाच असणार आहे. तुम्ही पाहू शकता एकशे तीस प्रश्न असणार आहे आणि एकशे पन्नास मार्काचा हा पेपर असणार आहे. टोटल दोन तास असणार आहे. त्यानंतर रॉंग आन्सरसाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्याच्यानंतर मेरिट बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. टेंटेटिव्ह टाईमटेबल दिलेलं आहे. ॲप्लिकेशन सबमिट करायचं हे जानेवारी फेब्रुवारी, पण हे जी तारीख आहे ही वाढलेली आहे. मी तुम्हाला ते ऑफिशियल नोटिफिकेशन दाखवते. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे मी ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि फाय फायनल जो फॉर्म आहे तुमचा तो ऑनलाईन सबमिट करायचा आहे. पेमेंट फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे पूर्ण भरून झाल्यानंतर पेमेंट हे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जनरल नोटिफिकेशन्स आहे, हे तुम्ही वाचू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते तारीख वाढवल्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन. तर हे पाहू शकता तुम्ही जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबतीत विविध वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आली होती. उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता वीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता तुम्ही पाहू शकता जाहिरात क्रमांक आणि त्यांनी दिलेले पदांची नावं. आणि दरम्यान काळात शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता ई एस ई बी सी आरक्षण जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने उक्त जाहिरातीकरिता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण निश्चित करून सुधारित रिक्त पदांचा तपशील देण्यात आला आहे. तुम्ही कंपनीच्या वेबसाईटवर पाहू शकता. आणि आता जे एस ई बी सी उमेदवार वयाधिकामुळे उक्त पदांकरिता अर्ज करू शकले नाहीत त्यांचेकरिता तसेच इतर सर्व प्रवर्गातील उमेदवारांकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता वेब लिंक कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेली आहे. सबब सदर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सोळा आठ दोन हजार चोवीसपर्यंत भरावेत. तर ही तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. त्यानंतर याच्यानंतर मुदतवाढ देण्यात येणार नाही. तर अशी होती ऑफिशियल नोटिफिकेशन. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.